हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
वाळू टेंडरवाल्याचे मला एक फोन येतात. वाळू टेंडर कशामुळं म्हणतात, डख साहेब बकाडच म्हणतात का तुमच्याकडं? हां हां, डख साहेब एखादी 2 महिन्याची बकाड पडणार आहे का? मी म्हणलं बकाड कशामुळं? जर बकाड पडली तर मग आम्हाला ती राहिलेली वाळू उपसून आणता येते, म्हणून असं देखील त्याचे फोन येतात. तसेच काय झालं की इथं कांद्यावाले शेतकरी असं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आंध्र, कर्नाटक, तेलंगणामध्ये समजा पावसाळ्यामध्ये समजा आपलं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आंध्र, कर्नाटक, तेलंगणात पाऊस जास्त झाला की तुमच्या कांद्याचा भाव वाढतो, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. नगर नाशिकहून मला फोन येतात, डख साहेब आंध्र, कर्नाटक, तेलंगणामध्ये कधी पाऊस होईल? मी म्हणतो तिकडं काय फायदा तुम्हाला पाऊस झाला? की म्हणतात तिकडं पाऊस झाला की आमचा कांद्याचा भाव वाढतो. मग मी काय केलं की मी नुसता महाराष्ट्राचाच अंदाज सांगत नाही, तर तुम्ही काय करायचं, एखाद्या जगामध्ये जाऊन थांबायचं आणि तिथं म्हणायचं डख साहेब मी या या जगात इथं थांबलो, पाऊस येईल का? मला 10 मिनिट वेळ द्यायचा, टायमिंगनं पाऊस सांगतो. इतका अभ्यास केलेला शेतकऱ्यांसाठी. इथून पुढं तुमचं भविष्यामध्ये नुकसान होऊ देणार नाही. आता कालचीच गोष्ट सांगतो, इथले तुमच्या इथले साईनाथ आपलं हार्वेस्टरवाले आहेत बघा तुमच्या इथं हुलसार म्हणून शेषनारायण हुलसार, ते छत्तीसगडला गेलेले आहेत, तुमच्या इथलं आपलं छत्तीसगडला गेलेले आहेत. तर ते हार्वेस्टरवाल्याचा फोन आला, पंजाब सर म्हणले आम्ही इकडं छत्तीसगडला आलो, इकडं पाऊस येईल का? मी म्हणलं 10 मिनिट थांबा, मी घरी गेल्याच्या नंतर माझ्या लॅपटॉपवर लोकेशन सर्च करतो आणि तुम्हाला सांगतो. मग त्यांना म्हटलं की 4 दिवस छत्तीसगडला खूप पाऊस पडणार आहे, मग ते तिथं ते जाऊन थांबलेले. म्हणजे तिथं जरी आपले शेतकरी गेले तरी त्यांची मदत मी इथून करत असतो, म्हणून इथून पुढं भविष्यामध्ये तुमचं मात्र नुकसान होऊ देणार नाही. 10-10 दिवसाला मेसेज टाकत जाईल आणि तुमचं मेसेज आपलं तुमचं नुकसान वाचवत जाईल. तर तुम्हाला या हवामानाचा कोणाला फटका बसतो आणि कोणाला फायदा होतो ते एक सांगतो की आता मगच एक फोन आला होता की मला म्हणले डख साहेब 14 आपला 17-18 तारखेला पाऊस येणार आहे का? मी म्हणलं काय काय माहिती, म्हणलं ते म्हणलं आमची वीट भट्टी चालू आहे आणि विटा काढणं चालू आहे, मग येईल का नाही? मी म्हणलं 2-4 दिवस थांबा, कारण की पाऊस येणार आहे. तसे आज काय झालं, 2 गाड्या घरी आल्या होत्या. तर मी वडिलांना विचारलं, वडील म्हटले तुला भेटायला आपले गाड्या आल्या. तर मी म्हणलं त्यांना विचारा ना नेमकं काय. ते म्हणले आम्ही काय केलं, लग्नाची तारीख आहे, तर तारीख म्हणजे मी काय तारीख काढत नाही, तर त्यांचं 22 तारखेला एक लग्न आहे आणि 18 तारखेला एक लग्नाची तारीख आहे. तर मग मी काय करत असतो, त्यांना म्हटलं त्यांचं लोकेशन घेतलं, त्यांचं लोकेशन विचारलं. मग त्यांना म्हटलं की 18 ते 22 दरम्यान पावसाचा अंदाज आहे, तुम्ही काय करा, तुमचं लग्न ठरवा, पण तुम्ही ते मंगल कार्यालयामध्ये ठेवा, कारण की त्या टायमाला पाऊस येणार आहे. असं कामं मी शेतकऱ्यांसाठी करत असतो. तसेच काय झालं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.